श्री गजानन जय गजानन. शेगावचे गजानन महाराज ज्ञात नाही अशी व्यक्ती क्वचितच असेल. महाराजांचा जन्म कुठे, कधी झाला याविषयी फारशी माहिती नाही, परंतु ते निश्चितच अवतारी पुरुष होते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ग्रंथ वाचल्यास नक्कीच समजेल. या ग्रंथात श्रीपादांचे मोठे भाऊ श्रीधरराज शर्मा यांचा पुढील अवतार समर्थ रामदास स्वामी म्हणून आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. या अवतार समाप्तीनंतर समर्थ रामदास स्वामी यांनी पुन्हा गजानन महाराज म्हणून अवतार घेतला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रात या गोष्टीचा देखील तसा स्पष्ट उल्लेख आढळतो. तसेच गजानन विजय ग्रंथात देखील महाराज बाळापूरच्या भक्तास समर्थ रामदास स्वामी रूपात दर्शन देतात. अध्याय नऊ पुढील भागात वाचनात येईलच. महाराजांचे चरित्र लिहिण्यापूर्वी सांगू इच्छिते की हे चरित्र लिहिताना गजानन विजय ग्रंथ व महाराजांवरील काही लेख या सर्वाचा आधार घेतला आहे. पोथीत एकूण एकवीस अध्याय आहेत, ओवी स्वरूपात, व ते थोडक्यात लोकांपर्यंत कथा स्वरूपात पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न. क्रिया, प्रतिक्रिया, सूचना अपेक्षित. संदर्भ अर्थातच दासगणूकृत गजानन विजय ग्रंथ. शिवगाव शेगाव येथे देवीदास पातुरकरांचा भला मोठा वाडा होता. त्या दिवशी त्यांच्या घरी त्यांच्या सुनेची ऋतुशांती होती. भोजनाची पंगत एकामागून एक होत होती. बाहेर उष्ट्या पत्रावळीचा ढीग पडला होता. माघ महिना, सारं चराचर तापलं होतं. त्या होरपळून निघणाऱ्या उन्हात पक्षी सावलीसाठी वृक्षावर जाऊन बसली होती. अशा त्या भर उन्हात एक योगी पुरुष आनंदात मग्न बसला होता. त्या उष्ट्या पत्रावळीतील एक एक शीत वेचून तोंडात टाकत बसला होता. त्याच मार्गाने गावचा बंकटलाल अग्रवाल मारवाडी हा सज्जन गृहस्थ चालला होता. बंकटलाल यांच्या बरोबर त्यांचे स्नेही दामोदरपंत कुलकर्णी हेही होते. ऐन उन्हात असे शिते वेचणारा माणूस बघून बंकटलाल म्हणाले, अरे हा माणूस पूर्वी कधी गावात दिसला नव्हता. दामोदर पंतही म्हणाले, खरंच की हा तर पत्रावळीतील शीत वेचून खातोय. या कृतीतून जणू अन्न हे पूर्ण ब्रह्म आहेच हेच सुचवतोय. हा पुरुष कुणीतरी सिद्धयोगी आहे या गोष्टीची दोघांना खात्री पटली. महाराजांजवळ कसलीही उपाधी नव्हती. अंगात जुन्या कापडाची बंडी, पाणी प्यायला एक भोपळा व हातात एक कच्ची चिलीम होती. बंकटलाल पुढे होऊन नम्रपणे म्हणाले, शिते का वेचून खाताय? तुम्हाला भूक लागली असेल तर अन्नाची व्यवस्था करू की. महाराजांनी शांत मुद्रेने बंकटाकडे पाहिले व काहीही उत्तर न देता पुन्हा शीत वेचून खाऊ लागले. बंकटलाल देवीदासाकडे, ज्यांच्या घरी ऋतुशांती होती, धावले व त्यांना सर्व वृत्तांत कथन केला. घाईघाईने देवीदास हातात एक भोजनाचे पान वाढून बाहेर आले. महाराज जेवायला बसले. अंतरी कसलाही चवढव उरली नव्हती. ब्रह्मरसाची ज्यांनी चव घेतली होती त्यांना अन्य आवडनिवड कशी असणार? त्यांनी अवघं अन्न एक केले व खाऊन टाकले. दामोदर पंतांनी विचारले, पाणी आणून देऊ का? महाराज दोघांकडे बघत म्हणाले, तुम्हाला वाटलं तर द्या. जगात सगळीकडे ब्रह्म ओतप्रोत भरले आहे, इथे कसलाच भेदाभेद उरला नाही. मनुष्याने अन्न खाल्लं म्हणजे पाणी प्यायलाच हवं. दामोदरपंत पाणी आणायला गेले खरे, पण इकडे महाराजांनी एका ओढ्याकडे धाव घेतली व गढूळ पाणी प्यायले. ते पाणी गुराढोरांना पिण्यायोग्य होते. ते पाहून पंत म्हणाले, ते पाणी पिऊ नका, हे बघा मी तुमच्यासाठी वाळा घालून सुवासिक पाणी आणले आहे. हे पाहून महाराज म्हणाले, हे बघा, सर्व विश्वात ब्रह्म व्यापून आहे, तिथे गढूळ स्वच्छ पाणी हा भेदाभेद राहत नाही.
हे जग कशापासून निर्माण झाले आहे? इथे भेदाभेद आहे का? या गोष्टीचा विचार करा. महाराजांचे हे बोल ऐकून मनात गहिवर दाटून आले व दोघेही महाराजांच्या चरणी लोटांगण घालण्यास पुढे सरसावले. परंतु त्यांचा हा हेतू जाणून महाराज वायूच्या गतीने पळत सुटले व एकाएकी दिसेनासे झाले. त्या दिवशी महाराज बघता बघता अदृश्य झाले, पण इकडे बंकटलालास महाराजांचा ध्यास लागला. अन्न पाणी गोड वाटेना. त्या दिव्य पुरुषाचा शोध घेण्यासाठी बंकटलालाने सर्व शेगाव धुंडाळले. बंकटलाल फार मोठे सावकार होते, त्यांचे सोन्या चांदीचे दुकान होते. मुख्य म्हणजे ते महाराजांचे निस्सीम भक्त होते. त्या दिव्य पुरुषाला शोधण्यासाठी बंकटाने सारं शेगाव धुंडाळले, परंतु शोध लागला नाही. त्यांच्या मनात विचाराचं काहूर माजलं होतं. आपल्या मनीचे हितगुज बोलायला कुठे जागा नव्हती. बंकटलालच्या वडिलांनी भवानीराम यांनी मुलाची बेचैनी ओळखली व विचारलं, बंकटा उदास दिसतोस, मलूल दिसतोस, तुला काही होतंय का सांग. काहीतरी सांगून पित्याचे समाधान केले व बंकट पुन्हा त्या दिव्य पुरुषाच्या शोधार्थ बाहेर पडले. बंकटलालच्या घराजवळ रामाजीपंत देशमुख एक सदगृहस्थ राहत होते. बंकटलाल त्यांच्या घरी विश्वासाने गेला व जे वडिलांना सांगितले नाही ते रामाजीपंतांना सांगितले. रामाजीपंत म्हणाले, तू जे सांगितलं त्यावरून तो नक्कीच कुणी योगी पुरुष असणार. तुझं पूर्वसुखच चांगलं म्हणून तुला त्या दिव्य पुरुषाचे दर्शन झाले. हे ऐकून बंकट हरखून गेला व त्यांस त्या दिव्य पुरुषांच्या दर्शनाची ओढ लागली. अशा अवस्थेत चार दिवस गेले. चार दिवसानंतर एक पट्टीचे कीर्तनकार फिरत फिरत शेगावी आले. महादेवाच्या मंदिरात कीर्तन व्हायचं ठरलं. सर्व ग्रामवासी कीर्तनास आले. बंकटलाल ही कीर्तनास हजर होते. वाटेत पितांबर शिंपी भेटला. हा फारच भाविक गृहस्थ होता. बंकट त्यास म्हणाले, मी परवा एक अवलिया पाहिला. बंकटाने सारा घडलेला वृत्तांत सांगितला. दोघे मंदिराच्या दिशेने निघाले व बंकट आनंदून ओरडला, अरे ते पहा, देवळाच्या मागच्या बाजूला फरशीवर बसले तेच ते. बंकट धावत महाराजांजवळ गेला व काही खायला आणू का विचारले. खाणं झाल्यावर महाराजांनी लीला केली. ओढ्यात फार कमी गढूळ पाणी असताना व महाराजांनी ते स्फटिकाप्रमाणे स्वच्छ केले. कीर्तन संपल्यावर बंकटाने घरी आपल्या वडिलांना महाराजांचा सर्व वृत्तांत सांगितला व महाराजांना घरी आणण्याबाबत परवानगी घेतली. पुढे काही दिवसांनी महाराज माणिक चौकात भेटले व बंकटाने महाराजांना घरी येण्याचा आग्रह केला. महाराजांची साग्रसंगीत पूजा करून महाराज त्या दिवशी बंकटाकडे मुक्कामी राहिले. पुढे काही दिवस महाराजांचा मुक्काम बंकटाच्या घरी होता. महाराजांची कीर्ती आता सर्वदूर पसरली. महाराजांच्या दर्शनास आता गर्दी होऊ लागली. परंतु महाराजांना आता ही उपाधी नकोशी झाली. निजानंदात रममाण व्हावं, आपल्या भक्तांशी प्रेमाने वागावं, पण इतरांच्या बाबतीत ते कडकपणा धरू लागले. कुणीही यावं व स्वार्थ बुद्धीने आपले काम करून घ्यावं ही गोष्ट त्यांना पटत नसे. विठोबा घाटोळ नावाचा एक स्वार्थी भक्त शिरापुरी खाण्यासाठी महाराजांची सेवा करी. मीच महाराजांचा आवडता भक्त आहे, माझ्याशिवाय महाराजांचे पानही हलत नाही अशा फुशारक्या तो मारी. एकदा बाहेर गावाहून काही भक्त आले. महाराज त्यावेळी झोपले होते. त्या भक्तांना पुढे जाण्याची घाई होती. त्यांनी विठोबास महाराजांना उठवण्याची विनंती केली. ते ऐकून विठोबा म्हणाला, एवढेच ना, मी उठवतो महाराजांना. भक्तांचे काम झाले, पण इकडे विठोबा घाटोळचे कर्म ओढवलं. महाराजांनी शिक्षा दिली. शेजारी पडलेल्या भल्या मोठ्या काठीने महाराजांनी त्यास चोप दिला. महाराज रागाने म्हणाले, माजलास होय तू फार. आपली पूर्वीची स्थिती विसरलास. इथे राहून माझ्या नावाचा व्यापार करतो. नीच लेकाचा. हे घे त्याचे बक्षीस. एवढा मार खाल्ल्यानंतर विठोबाने तिथून पळ काढला व पुन्हा कधी परत नाही आला. विठोबा घाटोळचे नशीब खडतर निघाले. साधूचा पाय लाभून काही उपयोग झाला नाही. परमार्थात ढोंगीपणा खापत नाही हेच खरे. वैशाखचा महिना होता. ऊन रणरणत होतं. महाराजांनी भल्या पहाटे शेगाव सोडलं होतं. ऐन माध्यान्हीला महाराज अकोला गावापाशी आले. एवढं अंतर तोडून ते कसे आले त्यांनाच ठाऊक. आजही हे अंतर मोटारीतून पार करताना तीन ते चार तास लागतात. अकोली अकोला ग्रामी महाराज आले तेव्हा ते घामाघूम झाले होते. त्यांच्या घशाला कोरड पडली होती. पाण्याचा कुठे थेंबही दिसत नव्हता. तेव्हा भास्कर पाटील नावाची एक व्यक्ती स्वतःसाठी प्यायचे पाणी दूरवरून आणत होता. महाराज भास्करास म्हणतात, मला तहान लागली आहे, पाणी प्यायला दे. भास्कर पाटील भयंकर संतापतो व महाराजांना अद्वातद्वा बोलतो. जवळच असणाऱ्या कोरड्या विहिरीजवळ महाराज जातात. तिथे जाताना पाहून भास्कर महाराजांची टिंगलटवाळी करू लागतो. त्या कोरड्या विहिरीस कित्येक वर्ष पाणी नाही, तू तिथे जाऊन काय करणार? महाराज म्हणतात, तुझं म्हणणे खरेही असेल पण प्रयत्न करून बघतो. तुझ्यासारखे बुद्धिमान लोक जर पाण्याशिवाय हैराण व्हायला लागले तर गप्प बसून काय उपयोग? माझा हेतू शुद्ध असेल तर भगवंत मला जरूर मदत करेल. भास्कर पाटील हे सारे दूर उभे राहून बघत होता. कोरड्या विहिरीला पाणी कुठे लागणार म्हणून हसत होता. महाराज भगवंताचा धावा करू लागतात व एकाएकी विहिरीला झरा फुटतो. ते दृश्य पाहून मात्र भास्कर पाटील गडबडतो व महाराजांपुढे हात जोडून माफी मागतो, लोटांगण घालतो. अशा प्रकारे महाराज कोरड्या विहिरीस पाणी आणतात. भास्कर पाटील तेव्हापासून महाराजांचा निस्सीम भक्त होतो. अखेरच्या क्षणापर्यंत भास्कर पाटील महाराजांची साथ सोडत नाही. महाराज भास्कर पाटलासोबत शेगावास परतात. एकदा बंकट बळजबरीने महाराजांस शेतात कणसे खावयास नेतो. बंकटाच्या मळ्यात सारी मंडळी जमतात व कणसे भाजू लागतात. जवळच असणाऱ्या चिंचवृक्षावर आगीच्या धुराने मधमाशांचे पोळं उठतं व गांधीलमाशा सैरावैरा उधळतात. सर्व भक्त हातातील कणसे सोडून धावू लागतात. महाराज मात्र शांतपणे एका जागी ठामपणे बसून राहतात. त्यांच्या सर्वांगावर मधमाशा बसून डंख करू लागतात. हे पाहून बंकटास अपार दुःख होते. या परिस्थितीस आपणच कारणीभूत आहोत. महाराजांना बळजबरीने आपण शेतात घेऊन आलो असे म्हणून स्वतःच दोष देतो व महाराजांकडे धाव घेतो. आलेल्या सर्व भक्तात बंकटच आपला खरा भक्त आहे हे ओळखून महाराज हसून म्हणतात, माशांनो परत मोहोळावर जाऊन बसा पाहू. माझ्या बंकटास चावू नका. आणि खरोखरच माशा मोहोळावर जाऊन बसतात. महाराज म्हणतात, एक लक्षात ठेव बंकट, संकट आले की कुणीही मदतीला धावून येत नसते. माणसाला परमेश्वराशिवाय कुणीच सहाय्य करता नसतो. जिलबी पेढे खाणारे भक्तच फार. आत्ताच बघितलेस ना, सारे स्वार्थी भक्त पळून गेले. बंकट काळजीयुक्त स्वराने महाराजांस म्हणतो, महाराज आपल्या अंगात सर्वत्र काटे रुतले आहेत, ते काढावयास मी लगेच सोनारास बोलावितो.
माशा चावल्यामुळे आपल्या अंगात किती गांधी आल्या आहेत. आता हे पाप मी कुठे फेडू? महाराज त्याची समजूत काढताना म्हणतात, अरे यात वावग काहीच नाही घडलं. चावणं हा माशांचा स्वभावधर्म आहे, मला त्याची मुळीच बाधा होणार नाही. बंकट तरीही काटे काढण्यासाठी सोनारास बोलावितो. सोनार काटे कुठे रुतले शोधू लागतो. ते पाहून महाराज म्हणतात, तुम्हाला काटे थोडेच दिसणार आहेत, मीच तुम्हाला काटे दाखवतो. असं म्हणून महाराज प्राणवायू रोधून धरतात व महाराजांच्या अंगातून सारे काटे बाहेर येतात. महाराजांचे योग सामर्थ्य सर्वांनाच कळते. सर्वत्र महाराजांचा जय जयकार होतो. अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज शेगावनिवासी श्री समर्थ सद्गुरू गजानन महाराज की जय. महाराज उपाधीला कंटाळू लागले. असंख्य लोक भेटीगाठीसाठी येऊ लागले, परंतु महाराज त्रासले. खंडू पाटलाचा धाकटा भाऊ कृष्णाजी पाटील याच्या मळ्यात महाराज राहायला गेले. कृष्णाजी पाटलाचा मळ्यात लिंबाच्या झाडाखाली शिवाच मंदिर होतं. तिथे महाराज येऊन राहिले. महाराजांच्या बरोबर भास्कर पाटील व तुकाराम कोकाटे होता. या मळ्यात दहा वीस गोसावी फिरत आले. आम्ही सर्व तीर्थक्षेत्र फिरून आलो आहोत. आमच्या बरोबर आमचे महाराज ब्रह्मगिरी आहेत. श्रीहरी आमच्या महाराजांचा गुलाम आहे. तुम्ही शिरापुरीचे जेवण द्या, असे सर्व शिष्य कृष्णाजीस म्हणाले. एक शिष्य म्हणाला, तुम्ही तुमच्या मळ्यात हा वेडापिसा साधू गजानन महाराज पोसताय, मग आम्हाला अयाचित द्यायला मागे पुढे का पाहता? दुपारची वेळ होती. ब्रह्मगिरी महाराजांनी नैन छिंदंती हा श्लोक निरूपणास घेतला. आत्म्याला अग्नी जाळत नाही, पाणी भिजवत नाही, असे तासभर प्रवचन दिले. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी अनेक भक्तगण जमा झालेले. लोक म्हणाले, इकडे कोरडे निरूपण ऐकले, तिकडे प्रत्यक्ष इतिहास पुरुष पाहिला. गोसाव्यास राग आला. गजानन महाराज लाकडी पलंगावर बसले होते. चिलीम ओढताना एक ठिणगी पलंगावर पडली. पलंगाने चहूबाजूंनी पेट घेतला. भास्कर म्हणाला, सदगुरुनाथा खाली यावे, पलंगाने पेट घेतला आहे. महाराज म्हणाले, भास्करा, अग्नी विझवण्याचे कारण नाही. मग ब्रह्मगिरी गोसाव्यास महाराज म्हणाले, अहो महाराज ब्रह्मगिरी, तुम्हा सर्व गीता पाठ आहे. आत्म्यास अग्नी जाळत नाही असे तुम्ही म्हणतात, मग या पलंगावर बसा. हे ऐकून मात्र ब्रह्मगिरी घाबरला. मला पलंगापाशी नेऊ नका, मी महाराजांचा अधिकार ओळखला नाही. महाराजांसमोर तो गडबडा लोळू लागला. लोकांच्या आग्रहाला मान देऊन महाराज जळत्या पलंगावरून खाली उतरले. गोसाव्यास उद्देशून म्हणाले, आजपासून दंभाचार सोड, पोटभऱ्या संत होऊ नकोस. नुसतं शब्दपांडित्य काय कामाचे? हे ऐकून गोसाव्यास विरक्ती आली व पहाटे उठून कुणालाही काहीही न सांगता तो निघून गेला. महादेवाच्या याच मंदिराचा मोठ्यांनी जीर्णोद्धार केला, त्यामुळे यास मोठ्याचे मंदिर म्हणतात. गोविंदबुवा टाकळीकर या मंदिरात कीर्तनास येत. त्यांचा घोडा अत्यंत वाढ होता. कुणासही लाथा मारत. एकदा रात्री घोडा चराट्याने मंदिरासमोर बांधून गोविंदबुवा झोपले. रात्री महाराज घोड्याच्या पायात येऊन निजले. मुखाने गणी गणी गणात बोते भजन चालू होते. गोविंदबुवा मनात म्हणाले, घोडा इतका शांत का आहे हे आता समजले. महाराजांच्या सहवासाने घोडा शांत झाला. त्यानंतर मात्र घोड्याने कधीही द्वाडपणा केला नाही. याचप्रमाणे बाळापूरच्या सुकलाल यांच्या गायीस महाराजांनी शांत केले. अशा प्रकारे पशुही महाराजांच्या आज्ञेत होती हे या प्रसंगावरून समजते. बाळापूरचा बाळकृष्णबवा रामदास स्वामींचा भक्त होता. वयोमानाने दरवर्षीप्रमाणे सज्जन गडावर दासनवमीच्या उत्सवास जाणे शक्य नव्हते.
समर्थांच्या समोर उभे राहून त्यांनी खंत व्यक्त केली. पहाटे बाळकृष्णास स्वप्न पडले, दासनवमी सज्जनगडावर येण्याची गरज नाही, आम्ही स्वतः बाळापूरला येऊ. पुढील वर्षी बाळकृष्णबुवांनी दासनवमीस जय्यत तयारी घरीच केली. उत्सवाच्या दिवशी एक नवल घडले. गजानन महाराज बाळकृष्णाच्या घरी आले. दारी उभे राहून श्लोक म्हटला, अहिल्याशिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. बाळकृष्णबुवा धावत बाहेर आले. गजानन महाराजांच्या जागी त्यांना समर्थ रामदासांचे दर्शन झाले. ते साजिरं रूप पाहून त्यांना प्रेमाच भरता आलं. क्षणात महाराज तर क्षणात समर्थ रामदास त्यांना दिसू लागले. बाळकृष्णबुवा गोंधळले. महाराज म्हणाले, गोंधळू नकोस, मीच तुझा समर्थ रामदास. सज्जनगडावर माझीच वस्ती होती, आता शेगावी येऊन राहिलोय. बाळकृष्णबुवांनी महाराजांची पाटावर बसवून पूजा केली. त्या रात्री बाळकृष्णबुवांस स्वप्न पडलं. समर्थ रामदास येऊन सांगू लागले, अरे तुमच्या घरातले गजानन ही माझीच मूर्ती आहे. उगाच संशय घेऊ नकोस, मी त्यांच्या ठाई आहे असं समजून त्यांचे पूजन कर. या स्वप्नामुळे बाळकृष्ण बुवांना भारी आनंद झाला. कृष्णाजी पाटलाचा मळा सोडून महाराज परत शेगावात मोठ्याच्या मंदिरात राहू लागले. तो धावत तिथे गेला व खूप रडू लागला. महाराज म्हणाले, तुला रडायला काय झाले? कृष्णाजी पाटील म्हणाला, माझ्या मळ्याचा अवेर तुम्ही का केलात? काही गुन्हा घडला का? ही जागा देशमुखांच्या बाजूची आहे, तुम्ही इथे राहू नका. ही गोष्ट साऱ्या पाटील मंडळींना समजली. तीही धावून आली व महाराजांना विनंती करू लागली, आमच्या घरी राहा, इथे नको. यावर महाराज म्हणाले, हे सर्व तुमच्या फायद्याचे आहे. मी इथे राहिलो म्हणजे पाटील देशमुखांची भांडणं आपोआप मिटतील. बंकटलाल ही म्हटला, या जागेचा मालक सखाराम आसोलकर हा चांगला माणूस आहे, तो आपल्याला जागा देईल. सर्वांचे एकमत होऊन त्या ठिकाणी मठ बांधला. भास्कर, बाळाभाऊ, पितांबर, गणेशप्पा ही मंडळी महाराजांचा जवळ राहू लागली. भास्कर महाराजांना म्हणाला, महाराज बाळाभाऊ घरी जात नाही, हा इथे पेढे खायला सोकावलाय, तुम्ही त्याला बळजबरीने हाकलून लावा. बाळाभाऊ घरी जाऊन नोकरीचा राजीनामा देऊन परत आला. महाराजांना भास्कराचे अहंकाराचे बोलणे आवडले नाही. जवळच असलेल्या छत्रीने महाराज बाळाभाऊस मारू लागले. छत्री मोडल्यानंतर ते पायाने तुडवू लागले. हे पाहून सारा भक्त परिवार पळाला. बंकटलाल, कृष्णाजी पाटील यांना बोलावले. बंकट भीतभीतच म्हणाला, महाराज हा आपला भक्त आहे, याला असे तुडवू नका. बंकटाचे बोलणे ऐकून महाराज म्हणाले, काहीही काय बरळतोस? मी त्यांस मारले नाही, नीट निरखून पहा. बाळाभाऊ ताडकन उठले व बाकी शिष्य त्याचे शरीर कुठे काही लागले का हे पाहण्यासाठी निरखू लागले. परंतु त्याच्या अंगावर जराही व्रण नव्हते. भास्करास बाळाभाऊचा अधिकार समजला. त्यानंतर भास्कराने कधीही त्याच्याबद्दल अपशब्द काढला नाही. आंब्याचे दिवस होते. महाराज आंबे खात बसले होते. एवढ्यात दोघा तिघांनी एका माणसाला उचलून महाराजा समोर आणले. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, महाराज हा कारंजाचा ब्राह्मण आहे. लक्ष्मण घोडे यांचे नाव, यांच्या पोटात रोग झालाय. त्या ब्राह्मणाची पत्नी पुढे येऊन म्हणाली, खूप औषधोपचार केले, आम्हाला काही कमी नाही म्हणून हवे तितके उपचार केले, परंतु गुण नाही, म्हणून शेवटी आपल्या पायाशी आलोय. मी आपल्याला मुलीसारखी आहे, माझ्या कुंकवाला वरदान द्या. त्यावेळी महाराज आंबा खात बसले होते.
तोच आंबा त्यांनी लक्ष्मणाच्या पत्नीच्या अंगावर फेकला. म्हणाले, जा आपल्या पतीस खायला दे. हे ऐकून नंतर भास्कर म्हणाला, बाई आता इथून उठा. आपल्या नवऱ्याला लगेच कारंजला घेऊन जा, त्यांना नक्की गुण पडेल. कारंजाची मंडळी शेगावची हकीकत विचारू लागले. लक्ष्मणाच्या पत्नीने वृत्तांत सांगितला. महाराजांनी प्रसाद म्हणून आंबा दिला आणि मी त्यांना खायला दिला असे सांगितले. हे ऐकून वैद्य घाबरले व म्हणाले, बाई तुम्ही हे काय केलेत? आंबा चालत नाही या रोगाला, केवळ कुपथ्य केले. पण घडलं मात्र वेगळेच. लक्ष्मणाला जुलाब झाले आणि पोट मोकळा होऊन रोग शौचावाटे गेला. ही केवळ गजानन महाराजांची कृपा, यात शंकाच नाही. चांगलं बरं वाटल्यावर लक्ष्मण महाराजांकडे आला. कारंजास घरी येण्याची विनंती करू लागला. त्याच्या आग्रहामुळे महाराज कारंजला गेले. बरोबर शंकर भाऊ पितांबर मंडळी होती. घरी नेऊन लक्ष्मणाने महाराजांची पूजा केली. दक्षिणा म्हणून आपली सारी संपत्ती अर्पण केली व म्हणाला, ही सारी संपत्ती आपलीच आहे, माझं काही राहिलं नाही. परंतु असे म्हणून लक्ष्मणाने खजिन्याचे दार भीतभीतच उघडले व महाराज हवं ते घेऊन जा असे म्हणाला. महाराजांना त्याचा हा दांभिकपणा आवडला नाही. महाराज उपाशीपोटी उठले व म्हणाले, माझे माझे म्हणशी भले, भोग आता त्याची फळे. मी आलो होतो दुप्पट द्याया परी ते न तुझ्या प्रारब्धी. महाराजांचे म्हणणे खोटे थोडीच होणार होते. अवघ्या सहा महिन्यात लक्ष्मणाची सारी संपत्ती फस्त झाली. त्यास भिक्षेची ची वेळ आली. परमार्थात खोटं कधीच टिकत नसतं हे जणू महाराजांना सांगायचं होतं. महाराज बाळापूरला आले. बाळाभाऊ म्हणाले, महाराज भास्कर पाटील यास पिसाळलेलं कुत्रं चावलंय. आम्ही सारे उपाय केले, डॉक्टर बोलावले, परंतु भास्कर म्हणाला, महाराजच माझे डॉक्टर आहेत. महाराज म्हणाले, अरे हत्या वैर हे कुणालाही चुकत नाही. याच भास्कराने गायीचा द्वाडपणा माझ्याकडून घालवला होता. गायीच्या द्वाडपणाने त्या पिसाळलेल्या कुत्र्यांचं रूप घेतलं आणि ते याला चावलं. भास्कर काहीही बोलला नाही. तेव्हा महाराज म्हणाले, भास्करा आम्ही तुला वाचवू का सांग? खरं तर तुझं आयुष्य संपले आहे. तुला या जगातून गेले पाहिजे. तुला जगायची इच्छा असेल तर मी तुला वाचवीन, पण ती जन्म मृत्यूची उसनवारी होईल. भास्कर म्हणाला, मी काय सांगणार, मी आपलं लेकरू आहे. आई आपल्या बाळाचं कायम कल्याणच करते. पुढे दोन महिन्यांनी महाराज भास्करास म्हणाले, त्र्यंबकेश्वरी ब्रह्मगिरी हा डोंगर आहे. इथे नाना प्रकारच्या औषधी मिळतात. कुत्र्याच्या विषावर येथे नक्की औषध सापडेल. भास्कर म्हणाला, आता औषधे कशाला? औषधीपेक्षा आपली सत्ता केवढी. आपल्या कृपेने कुत्र्याच विष बाळापूरला नाहीसं झालं. रामनवमीचा उत्सव शेगावात झाला आणि झामसिंग बरोबर मंडळी आडगावला आली. हा झामसिंग देखील महाराजांचा निस्सीम भक्त. एके दिवशी दुपारी महाराजांनी भास्कर पाटलाला तू फुफाट्यात लोळवला. त्याच्या छातीवर बसून त्याला खूप मारलं. हा सारा प्रकार बघून बाळाभाऊ महाराजांना म्हणाला, भास्कराला सोडा आता. महाराज म्हणाले, याच भास्कराने माझ्याकडून तुला छत्रीने मार बसवला होता. त्याचे क्रियमाण नष्ट होण्यासाठी मी त्याला मारलं. महाराज म्हणाले, भास्करा आज तुझा प्रयाण काल आहे. पद्मासन घालून पूर्वाभिमुखी बस. सर्व मंडळींनी विठ्ठलाचे भजन म्हटलं. भास्कराचे पूजन केलं. महाराजांनी हर हर असा शब्द मोठ्याने शब्द उच्चारला. त्याबरोबर भास्कराचे प्राण वैकुंठी गेला.
द्वारकेश्वराजवळ सतीच देऊळ आहे, तिथेच भास्करची समाधी बांधली. दहा दिवस अन्नदान झाले. जेवताना कावळे उपद्रव करायचे, सर्व लोकांना त्रास देऊ लागले. महाराज म्हणाले, कावळ्यांचा दोष नाही. हा भास्कर परस्पर वैकुंठाला गेला, पितृलोकावर नाही राहिला. त्यामुळे कलशावर पिंड ठेवून कावळ्यांची वाट बघण्याचा कारणच नाही. म्हणून प्रसाद मिळण्यासाठी हे कावळे इथे जमतात. महाराज पुढे होऊन म्हणाले, कावळ्यांनो माझं ऐका. तुम्ही उद्यापासून येऊ नका. माझ्या भास्करला निष्कारण कमीपणा येईल. आज मनोसक्त प्रसाद घ्या, परंतु उद्यापासून मात्र येऊ नका. भक्तांना हे म्हणणं पटलं, परंतु काही कुत्सित लोकांना ते पटले नाही. पक्षी कुठे माणसाच्या आज्ञेत वागतात? दुसऱ्या दिवशी मंडळी तेथे जमली, एकही कावळा त्यांना दृष्टीस पडला नाही. बारा वर्षे उलटून गेली तरी तिथे एकही कावळा आला नाही. महाराजांची लीला अगाध आहे. भास्कर पाटलाला समाधी देऊन महाराज शेगावला परत आले. ते दुष्काळाचं वर्ष होतं. शेगावला विहीर खोदण्याचे काम सुरू होत. विहीर दोन पुरुषांना खोल गेली होती, तेव्हा काळा खडक लागला. सुरुंग लावले, परंतु ते पेट घेईना. मिस्त्री गणू जवऱ्याला म्हणाला, अरे विहिरीत उतरून पुंगळी पुढे सरकवून वर ये. गणू अतिशय गरीब होता, त्याला हे काम करणं भागच होतं. महाराजांचे नाव घेऊन तो उतरला. त्याने पुंगळी पुढे सरकवली. त्याने पुंगळी पुढे सरकवली खरी, परंतु सुरुंगाने अचानक पेट घेतला. विहिरीतून धुराचा डोंब उसळला. खूप गडबड उडाली, खूप दगडवर उडाले. काही लोक आत डोकावून पाहू लागले. गणूचे शरीर छिन्नविच्छिन्न झाले असेल असे लोकांना वाटले, परंतु गणू एका कपारीत बसला होता. गणूवर आल्यावर पळत मठात गेला. त्याला बघतात महाराज म्हणाले, काय रे गण्या, कपारीत बसून किती धोंडे उडवली? त्यातील एक मोठा धोंडा तुझ्या रक्षणास होता, परत असे साहस करू नकोस. गणू म्हणाला, महाराज सुरुंग पेटल्यावर तुम्हीच मला कपारीत नेऊन बसवलत, म्हणून मी वाचलो. सारी मंडळी त्या दिवशी म्हणत होती, देवतारी त्याला कोण मारी. शेगावच्या मठात पितांबर शिंपी नावाचा एक महाराजांचा परमभक्त होता. तो एकदा फाटके धोतर नेसला होता. महाराज म्हणाले, अरे तुझं नाव पितांबर आहे आणि तुला धड नेसायला धोतर नाही. हा घे दुपेटा, हा नेस. महाराजांनी त्यास दुपेटा दिला व तो ते नेसला. ते पाहून बाकी भक्त परिवार पितांबरा टोचून बोलू लागले, हीच तुझी भक्ती? नुसता खुशाल चेंडू सारखा हिंडतोस आणि सद्गुरूंचा अपमान करतोस. पितांबर म्हणाला, मी गुरुचाच अपमान केला नाही, उलट त्यांचा मान राखला. त्यांनीच मला हा दुपेटा नेसायला दिला. अशा तऱ्हेने भक्तांमध्ये बाचाबाची सुरू झाली. हे भांडण मिटवण्यासाठी महाराजांनी एक निराळाच मार्ग काढला. महाराजांनी पितांबर यास दूर निघून जाण्यास सांगितले. पितांबराच्या डोळ्यात पाणी आलं. जाताना तू पुन्हा पुन्हा मान वळवून मागे बघू लागला. पितांबर कोंडोली गावात आला. महाराजांची भक्ती तर त्याच्या रोमारोमात भिनली होती. तिथे तो एका अमराईत बसला. तिथे महाराजांचे चिंतन सुरू केले. रात्रभर तो तिथेच बसून होता. त्यास सूर्योदय झाल्यावर मुंगळ्यांचा त्रास होऊ लागला, म्हणून तो वृक्षाच्या फांदीवर जाऊन बसला. एव्हाना तिथे गुराखी आले व आपापसात बोलायला लागले. एक गुराखी म्हणाला, हा माणूस माकडासारखा या फांदीवरून त्या फांदीवर जातो आहे, खाली पडला नाही हे विशेष. दुसरा म्हणाला, यात काय विशेष? गजानन महाराजांच्या भक्ताला हे शक्य आहे. त्या गुराख्यांनी गावातील लोकांना बोलावून आणले. काही गावकरी पुढे येऊन म्हणाले, तुझा गुरु कोण? तू इथे कशाला आलास? पितांबर म्हणाला, माझे गुरु शेगावचे गजानन महाराज. इथे मी त्यांच्या आज्ञेनुसार आलो. त्याचे हे बोलणे ऐकून शामराव देशमुख म्हणाले, अरे मोठ्यांचे नाव घेऊ नये.
खोटे कधी बोलू नये. गजानन महाराज साक्षात भगवंत स्वरूप आहेत. ऋतू नसताना त्यांनी आंब्याच्या झाडाला आंबे आणवले. तू नुसती या वठलेल्या आम्रवृक्षास पाने आण पाहू. पितांबर म्हणाला, नसत्या संकटात पादू नका. परंतु गावकऱ्यांनी ऐकले नाही. शेवटी पितांबराने महाराजांचा धावा केला व विनंती केली, महाराज धावून या, तुमचे हे लेकरू संकटात सापडले आहे. सर्व गावकरी मजा बघू लागले. पितांबर म्हणाला, तुम्ही सर्वजण माझ्या सद्गुरूंचा धावा करा. सर्वांनी नाम गजर केला. त्याबरोबर वठलेल्या आम्रवृक्षास पालवी फुटली. अशा प्रकारे महाराजांनी पितांबराचा उद्धार केला. पुढे याच कोंडोली गावात पितांबर महाराज समाधिस्थ झाले. पुंडलिक भोकरे हा महाराजांचा मुंडगावचा तरुण भक्त होता. एकदा वऱ्हाडात प्लेगची साथ आली. त्यावेळी पुंडलिकाची शेगावची वारी होती. त्याला घरीच कास जाणवली. तरीही तो शेगावला जायला आपल्या पित्यासह निघाला. चार पाच कोस अंतर गेल्यावर तर त्याला ताप आला. पुढे त्याच्याने एकही पाऊल पुढे टाकवेना. कसाबसा शेगावी येऊन पोचला. मुलाची ही स्थिती पाहून पुंडलिकाचे वडील रडू लागले. कसाबसा पुंडलिक महाराजांसमोर जाऊन उभा राहिला व त्याने महाराजांना पाहून लोटांगण घातले. त्याला पाहून महाराजांनी स्वतःची काख जोरात दाबली व म्हणाले, पुंडलिका, तुझे गंडांतर टळले. पुंडलिकाची गाठ विरून गेली. ताप उतरला. थोडा कंप होता, परंतु महाराजांनी दोन घास खाल्ल्यावर शरीरातील कंपही नाहीसा झाला. तो खडखडीत बरा झाला. ही सारी महाराजांची कृपा. आठ.